कोरेगाव जमीन प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे मात्र पार्थ पवारचं कुठेही पोलीस प्रकरणी मधं नाव नाही आहे आणि अजित पवार म्हणत आहे की या सगळ्या प्रकरणाशी माझा काही संबंध अमेडिया नावाची जी कंपनी आहे या अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवार आणि दिग्विजय सिंह पाटील हे दोघेही पार्टनर आहेत या एल एल पी मध्ये दोघांच्याही सह्या आहेत सहे हे ही एल एल पी आहे त्याची या दोघांच्याही सह्या ह्याच्यावर आहे आणि हे असताना जे गुन्हे दाखल झाले ते दिग्विजय पाटील सब सबरजिस्ट्रार तारू आणि शीतल तेजवानी या तिघावर हे सगळे गुन्हे दाखल झाले मूळ आरोपी त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी असल्याचं दिसतोय त्याला राजकीय सपोर्ट आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला सरकारच्या एकूण या प्रकरणामध्ये दिसतोय काही झालं तरी याशी माझा काही संबंध नाही पुण्याचे पालकमंत्री हे सगळं घडत एकवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी चोरी केली जाते उद्योग संचालनालय चोवीस तासात त्याला परवानगी देते आणि ज्या जमिनीचा टायटल क्लिअर नाही अद्यापही त्या जमिनीच्या टायटलवर सरकार अशी नोंद आहे ती महार वतनाची जमीन आहे गेली पंचवीस वर्ष ते बिचारे दलित समाजाचे लोक लढाई लढत आहेत ती जमीन मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि अठराशे कोटी रुपयाची जमिनीचा व्यवहार होतो आणि खरच अजितदादाला माहीत नसेल का हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे एकूणच हे एक कहावत आहे की राज्यसभा मे न्याय न होगा सच्चे को फाशी होगी झुटा मोज उठाय तर हा झुट आहे हे अशीच आता चाललेली आहे म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे आळीमेळी चुपी छोडी तूही खा मी खातो तू मला वाचव मी तुला वाचवतो हे सगळ्या राज्यामध्ये चोर चोर मावसेर भाऊ असा कारभार सुरू आहे यामध्ये पार्थ पवार हे पार्टनर आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची अपेक्षा होती हा एवढा मोठा घोटाळा झालाय आणि सरकारने तातडीनं ती जमीन मूळ मालकाच्या नावानं करावी केवळ टॅक्स भरला नाही म्हणून ती जमीन गेली पन्नास वर्ष दोनशे चौऱ्याहत्तर त्याचे वारस लढत आहेत महारवतनाच्या जमिनीची विलेवाट मोठ्या प्रमाणात लावली जात आहे घोटाळ्यावर घोटाळे होत आहेत कारवाई होत नाही काल मी सांगितलं महिला कल्याणच्या स्मार्ट अंगणवाडी किट चाळीस कोटीचा टेंडर होता त्या चाळीस कोटीच्या टेंडरमध्ये अंगणवाड्यांची यादी नव्हती चाळीस कोटीचं किट सप्लाय झाले नव्यानं टेंडर काढून नवा टेंडर देण्याची आवश्यकता होती पण कंत्राटदारावर मर्जी असल्यामुळे नव्वद कोटीच काम पुन्हा विदाउट टेंडर महिला बालकल्याण सरकारच्या मर्जीतील एका मोठ्या माणसाला दिलं विना टेंडरनी काय सुरू आहे राज्यात पुढे आहेत मुख्यमंत्री पुढे आहे सरकार हे सगळं जे चाललेलं आहे याकडे पद्धतशीरपणे डोळेझाग चाललाय का असा प्रश्न उपस्थित होतो पार पवार यांच्या नावावर नव्याण्णव टक्के शेअर्स आहे अशी माहिती आहे जो म्हणतात त्यांच्या नावावर एक टक्के असा आहे हा दिग्विजय पाटील याला एखाद्याला पॉवर आपण देतो ओनर त्याला ते दिलेले तुझा माझ्यातर्फे अधिकार देतो कि आम्हाला एखाद्या ओनरला जायला काय धिरुबाई अंबानी आपला गौतम अदानी आणि राजेश अदानी जात नाहीत त्यांनी त्यांना पॉवर डेलीगेट केले आहेत तेच माणसं जाऊन जमिनीवरचे व्यवहार करतात तसंच या कंपनीच्या मालकांनी पार्थ पवारांनी त्याला पृथ्वीराज पाटील याला ते अधिकार दिले ते जाऊन त्यांनी सेल्यूट केले मूळ पैसा आला कुठून कुणाचं आहे कुणाची कंपनी आहे हे कोणामुळे व्यवहार झालेत म्हणजे त्याला सोडून द्यायचं हेच सांगतोय यामध्ये या, या कंपनीच्या सगळ्या पार्टनरवर कारवाई होणे अपेक्षित आहे मनी लॉन्ड्रिंगची शंका वाटते का आपल्याला आता सरकारने शोध घ्यावा माझ्याकडे मनी लॉन्ड्रिंगचे पुरावे नाहीत पण एवढा मोठा व्यवहार झाला कसा आला कुठून कुठून आले हे सगळं शोधलं पाहिजे सरकारने हा केवळ तीनशे कोटीचाच व्यवहार नाही कारण सगळ्या राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये कोणीही <laughs> शासकीय दराप्रमाणे जमिनी खरेदी करत नाही हे अनेक ठिकाणी उघड झालेला आहे त्यामुळे तो व्यवहार मोठाच असेल असेल तर त्यामध्ये एक न्यायाधीश हायकोर्टाचे न्यायाधीश उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या नायदीश, खाली अध्यक्षतेखाली एक समिती गठन करावी आणि या प्रकरणाचं संपूर्ण चौकशी करावी एकनाथ खडसे यांनी राजीनामा दिला होता अजित पवार नाही शंभर टक्के बघा कुटुंबातील व्यक्ती आहे त्यावेळेस तो बोट यांच्याकडे पण येईल पण आता हे धाडस मुख्यमंत्री करतील का हे महाराष्ट्रातील जनता बघते आहे एकनाथ खडसे यांनी काल दावा केला की याच ते महसूल मंत्री असताना त्यांच्यावर दबाव आणण्यात आला होता मात्र त्यांनी तो दबाव झुकारला या सगळ्या संबंधात जर उपनिबंधकाची नातू केस केली तर सगळं करायलाच पाहिजे ज्या सगळ्यांचीच करायला पाहिजे यामध्ये उपनिबंधक आहे त्यामध्ये पार्टनर आहेत तो तुमचा तो पावरा पाठवणी दिले तो आहे महसूल विभाग सक... उद्योग संचालनालय आहे तिथून फाईल जी गेली ड्युटी मध्ये सूट देण्यासाठी ते महसूल विभागाचे कोण अधिकारी आहेत या सर्वांचीच सत्य उघड होईल एवढा मोठा घोटाळा मीडियाने आला म्हणून आज झालं नाहीतर असे किती घोटाळे मी काल म्हणालो परवा बोललो एक लाख कोटी रुपयाच्या जमिनीची विल्हेवाट लावली गेली एक लाख कोटीच्या अरे किती खायचा किती घोटाळे करायचे काय करताय कुठे मानून येत आहेत जमिनी शी, शीतल तेजवानी हि जे नाव आहे तिचा पती जो सेवा विकास बँक होता तिघीने त्याच्यावर कार्यवाही केली होती हा केवळ योगायोग आहे का तेव्हा त्यांना अटक सुद्धा झालेली होती आणि त्यांनी जे कर्ज घेतले होते ते दुसऱ्या व्यवहारांकरता वाट दिलेले आहे सगळ्याचे डी घोटाळ्यातील दिसत ते घेणारे दिसत देणारे दिसतायत हे सगळे ईडीच्या फेऱ्यातीलच आहेत <laughs> त्यामुळे योगायोग म्हणण्यापेक्षा आता ईडीचा ईडी ईडीने कारवाई करायची सोडून द्यायचा सरकारच्या आशीर्वादामुळे स्वच्छ करायचा आणि त्याने आपला धंदा सुरु करायचा मग झाला ईडीतून जाऊन आल्यावर त्याची हिंमत वाढली असा प्रकार आहे किंवा ईडीच्या कारवाईमुळे काही लोक गेलेत पक्षामध्ये भाजपमध्ये चार महिन्यापूर्वी असं काहीतरी घडत असल्याची कल्पना त्यावेळेस जर रोखले असते तर बरं झालं असतं कल्पना आली होती तर हो असं कसं घरात एवढा मोठा व्यवहार होतो आणि राजाच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तींना माहीत नाही असं होऊ शकत नाही त्यामुळे त्यांना कल्पना आली होती त्याच वेळेस आणि घेतली होती याबाबत तिने महसूल मंत्र्यांकडे महसूल न्यायालयात गेली होती त्यानंतर उच्च न्यायालयात गेली होती दोन हजार तेरा आणि त्यानंतर उच्च न्यायालयाने सुद्धा तिचा अर्ज फेटाळला होता आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण झालं होतं उच्च न्यायालयाने सुद्धा तिची याचिका फेटाळली होती आणि त्यानंतर ही गप्पल कुठे झाली कारण की सगळे कागदपत्र सबमिट करून फक्त फक्त टायटल क्लिअर करायसाठी जे टायटलवर सरकारचं नाव आलं होतं ते लिटिगेशन जे काही आलं होतं ते दूर करायसाठी कोर्टाच्या मध्ये काही लिटिगेशन असेल ते क्लिअर करायसाठी एवढ्यासाठीच अधिकार दिला होता तिला विकण्याचा अधिकार शीतल तेजवानींना दिलेला नव्हता हे ते दोन हजार तेराच्या अर्जामध्ये सगळ्या त्या लिगल हेअरनी अर्ज देऊन महसूल विभागाकडे पोलिसांच्या कडे कलेक्टर कडे सगळ्यांच्याकडे त्यांनी पत्र दिले आणि सांगितलं की हा करार आमचा रद्द झालाय वृत्तपत्रामध्ये दोन हजार आठ ला आणि दोन हजार तेरा ला जाहिरात दिली पेपरमध्ये जाहिरात दिली की यांच्याशी आमचा संबंध राहिलेला नाही तरी पण ते शीतल तेजवाणी जाऊन पार्थ पवार आणि पृथ्वीराज पाटील जाऊन त्याची सेल्युट करू शकतात अमेरिया कंपनीच्या नावाने एल एल नावाने ह्यामध्ये सरकारी जमिनी घशात घालण्याचा हा जुनाच धंदा आहे या लोकांचा हे आता सिद्ध झालेला आहे जो दाखल आरोपी या प्रकरणावर सरकारकडनं सुरुवात शंभर टक्के वाचवण्याचा प्रयत्न चाललेला आहे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजेत अशी आमची मागणी उद्धव ठाकरे मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार आहे काँग्रेसचाही पाठिंबा आहे काय ना शंभर टक्के असणार आम्ही महाविकास आघाडीचे आमच्या घटक पक्षातील उद्योजित सत्ते आहेत त्यामुळे जे घोटाळे वाज आहेत त्यांच्या राजीनाम्यासाठी जर मागणी करत असतील आणि जात असतील तर त्यांना आमचा पाठिंबा शंभर ठाकरेंनी सुद्धा मंत्र्यांच्या मुलांनी असं वागणं म्हणजे दुर्दैवान याच मंत्र्यांच्या दोष अण्णा हजारे जागा कदाचित चांगलं आहे असे जागे, जागे, जागे होऊन महाराष्ट्रातील या घोटाळे बाजार नजर ठेवण्याचं काम यापुढे अण्णा हजारे करतील त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत की या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका आता समोर आली आहे हा हे माहिती मला मिळालेली आहे असं आहे की कोणीही या दरांगे पाटील एक समाजाचं काम करणारे कार्यकर्ते नेते म्हणून उदयास आले आहेत आणि ठीक आहे मतभेद असू शकतात लढाई विचाराची लढाई लढली पाहिजे पण कुणाच्या जीवा जीव घेण्यापर्यंत किंवा जीवावर उठण्यापर्यंत जर कोणी करत असेल तर ते मात्र या महाराष्ट्राच्या एकूण आतापर्यंतच्या एकूण व्यव राजकीय त्याला ते शोभेचं नाही जो कोणी अशा पद्धतीचा विचार डोक्यात आणून पुढे आला असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि धनंजय पाटलांना पुरेसे संरक्षणही सरकारने दिलं पाहिजे अशी आमची मागणी अजित पवारांचा दुसरा मुलगा आहे त्याच्या नावावर टँगो नावाची दारू कंपनी आहे आणि त्या कंपनीला लाभ देण्यासाठी अजितदादानी अनेक निर्णय घेतल्याचा आरोप हर्षवर्धन सप्का यांनी केलेला नाही मी आता माझ्याकडे हर्षवर्धन दादाकडे पुरावे नक्कीच असणार आमचे प्रदेशाध्यक्ष सत्यावर बोलतात सत्य त्यांच्याकडे काही असेल पुरावे असतील माहिती असेल बोलले असतील आणि जर त्यांच्यामध्ये तथ्य तो आहे तर सरकारने तोही कारवाई केली पाहिजे आणि त्यांना लाभ देण्याचे जे काही प्रकरण झाले असतील घटना समोर आल्या असतील कारवाईची आमची अपेक्षा आहे आणि स्वच्छ कारभार या राज्यात व्हावा ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे त्याला हर्षवर्धनाने उचललेला प्रकरण याची माहिती मी पण घेतो आणि जर फायदा झाला असेल तर आम्ही मुख्यमंत्र्यांना लिहू की अशा पद्धतीनं कुटुंबातील व्यक्तींना लाभ देणाऱ्या कोणी मंत्री असेल किंवा कुठल्याही पदावर असेल त्याला त्वरित काढून टाकलं पाहिजे अशी आमची भूमिका राहील काल मुंबई लोकलने चिरडलेला आहे मुंबईत नाही का वाचवण्यासाठी आंदोलन सुरू आता रस्त्यावर आंदोलन करणारा चिरडून टाकण्याची मानसिकताच विकृत झाली आहे देशामध्ये झाले आहे राज्यामध्ये आहे ही मानसिकता फार मोठी वाढलेली आहे रस्त्यावर उतरलेल्या शेतकऱ्यांना सातशे शेतकऱ्यांचा बळी घेणारा रस्त्यावर रक्ताचा साळस सांडवणारा सरकारला माणसाची कदरच नाही माणसाच्या जीवाची पर्वाच नाही त्यामुळं आता आंदोलन करणं हे रेल्वे खाली चिरडले गेले नाही तर आंदोलनकर्त्यांना चिरडून मारण्याचा हा प्रयत्न आहे कोणी आंदोलन करूच नाही म्हणून ही घटना घडवली आहे असा आमचा आरोप आहे बच्चू कडू यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर आता काय त्यांनी आले आंदोलन संपलं आता तीस तरी तीस जून म्हणजे मार्च मध्ये नव्यानं कर्ज मिळतं आता तीस जून मध्ये कर्ज हे करणार ठीक आहे बघूया काय करतायत तर काय ते जाऊन आलेत मुख्यमंत्र्यांना भेटून आले त्याच्या मागच्या राजकारणावर मी जरा आज नाही बोलत ते उद्यावर बोलेल कारण विषय खूप होत पण यावर जे चाललेलं आहे शिजलेला आहे मुख्यमंत्र्यांच्याकडून त्यांचाही पर्दापाश मी उद्या करेल म्हटलेला की कुंभ मुस्लिमांना